व्हायरल आहे कान्हा मला केलं खुळं. ती गवळण आपल्या समोर सादर करते महाराष्ट्राची लाडकी गायिका स्वरांजलीताई अस्वार हिच्या सुंदर अशा आवाजात कान्हा मला केलं खुळं.
ना पाहिलं दिवस रात्र येऊन खाली तो या घोळ. ना पाहिलं दिवस रात्र येऊन खाली तो या घोळ. हा नंदाचा बाळ कान्हा मला केलं खुळ, मी झाली दिवाणी तुझ्या. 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 ना पाहिलं दिवस रात्र येऊन खाली तो या घोळ. ना पाहिलं दिवस रात्र येऊन खाली तो या घोळ. हा नंदाचा बाळ. कान्हा मला केलं खुळ, मी झाली दिवाणी तुझ्या. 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 तू पण येतो माग माग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. गोपाळ येतो माग माग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. ना पाहिलं कुठले जात नाही अंतरीच्या मळा. ना पाहिलं कुठले जात नाही अंतरीच्या मळा. कान्हा झाली तू शिळा. कान्हा मला केलं खुळ, मी झाली दिवाणी तुझ्या. कान्हा मला केलं खुळ, मी झाली दिवाणी तुझ्या. दिवाणी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी. मला विकलेला त्या मथुरेला, हात घालून उस्ता तरी हा मेला. मला विकलेला या मथुरेला, हात घालून उस्ता तरी हा मेला. ना पोटाला एखादे बरे दुसऱ्याच तळा, ना पोटाला एखादे बरे दुसऱ्याच तळा, मला घाली तो शिळा. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. दिवाणी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी. झाले फिदाया गोकुळ नारी, झाल्या फिदाया गोकुळ नारी, मन हरी कान्हा कृष्ण मुरारी. झाल्या फिदाया गोकुळ नारी, मन हरी कान्हा कृष्ण मुरारी. त्यावेळेस राधिकेला त्यानं लाविला या छळ, त्यावेळेस राधिकेला त्यानं लाविला या छळ, कान्हा काढी तो बळ. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. दिवाणी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी, कान्हा तुझी दिवाणी. रामायण दिवस रात्र येऊन घालितो या घोळ, रामायण दिवस रात्र येऊन घालितो या घोळ, हा नंदाचा बाळ. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. दिवाणी झाली दिवाणी. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाली दिवाणी तुझ्यामुळं.